जे मसो प्रसन्न कुमार आणि शवदेश पवार पवार फेसबुक रुप चुकल फक्त दोन बाजल्या दोन फोडली जर स्वतःच्या बरोबर त्यांना लवकर द्या आणि दीपक सर साली सोनावला रोड रुद्रागृह जोर आले जे मानकेश्वर प्रसन्न खराव मानके आमचे गोपाल शेठ पाटील टीप्या बैलाचे मालक आपले हार्दिक स्वागत तसे आमचे अरुण शेठ पाटील नाना शेठ प्रधान एकनाथ शेठ पाटील जगदीश शेठ पुळी सरजा बैलाचे मालक आपले हार्दिक स्वागत आमचे कुणाल शेठ काटे नितलज आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे चला जाऊ द्या गाड्या जाऊ द्या जमध्या गाड्या जाऊ द्या गाड्या मला थांबू नका आपण जरा सहकार्य करा चला